आपण ज्ञानोबारायाचा एक फोटो पाहतो. पहा, ज्ञानोबारायाचा बाल रूपातला फोटो आहे आणि त्याच्या डोक्यावर फेट आहे आणि त्या फेट्याला दोन्ही बाजूनं जरीची पट्टी आहे. हे जे माऊलीचं चित्र आहे, सगळ्यात पहिल्यांदा हे चित्र कोणी रेखाटलं याची एक आख्यायिका पूजनीय वक्तेबाबांच्या मुखातून ऐकायला मिळाली. एकदा असं झालं, विदर्भातले एक महान साधू प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या गुलाबरावजी महाराज, ते डोळ्यानं अंध आहेत, स्वतःला माऊलीची मुलगी मानतात. कपाळाला कुंकू लावायचे, हातामध्ये बांगड्या भरायचे, अंगावर साडी परिधान करायचे आणि आयुष्यभर ते माऊलींची मुलगी म्हणूनच राहिले. माऊलीच्या समाधीची तेव्हा पूजा असायची, फार छान पूजा व्हायची. केळी असायची, दही असायचं. दही आणि केळी लावून ज्यांनी माऊलीला आंघोळ घातली ते भाग्यवान लोक. नंतर दही केळी बंद केली, समाधीची झीज होते वगैरे अशी कारणं देऊन. मग ते समाधीला असं चोळून आंघोळ घालत होते. तेवढ्यात गुलाबराव महाराज गरजले, हो सावकार, काही कळतं का तुम्हाला? माझ्या आईच्या अंगाला तुमची अंगठी किती टोचते, अंगठी काढा ती. पुजाऱ्यानं पाहिलं, अरे बापरे, दोन्ही डोळ्यानं आंधळा माणूस आणि अंगठी याला दिसली केव्हा? मग पुजाऱ्याने फिरकी घेतली. पुजारी म्हणला, हो सावकार, काढा काढा, ती तुमची उजव्या हाताच्या अंगठ्या शेजारच्या बोटातली जी अंगठी आहे ती काढा, समाधीला घासते ती. तेवढ्यात गुलाबराव महाराज गरजले, ओ पुजारी, थट्टा नका करू, आंधळा वाटलो काय तुम्हाला? अंगठी सावकाराच्या उजव्या बोटाच्या अंगठ्याजवळच्या बोटात नाही, डाव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटात आहे, ती काढा. पुजाऱ्यानं तोंडात बोट घातलं. डोळे असताना आम्हाला जे दिसत नाही ते डोळे नसताना यांना दिसतं. पूजा संपन्न झाली, बाहेर आले. ते पुजारी म्हटले, बाबा खरंच तुम्हाला माऊली दिसतात? त्यांनी सांगितलं, मग दिसल्याशिवाय इथं येतो का? योगायोगानं त्या पुजाऱ्याच्या ओळखीचा चित्रकार आलेला होता. चित्रकाराला बोलवलं आणि सांगितलं, बाबा हा आंधळा माणूस सांगेल तसं चित्र रेखाटशील का? तो म्हणला, का नाही. आणि मग अर्धा तास एका एका अवयवाचं वर्णन करत गेले आणि तो चित्रकार चित्र रेखाटत गेला. वर्णनातून चित्रकाराच्या हातून जे चित्र रेखाटलं ते ज्ञानोबारायाच्या डोक्यावर पगडी असलेलं बाल रूपातलं ज्ञानोबारायाचं चित्र जे आज घराघरात दिसतंय.